नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस. तर आता आपण उभे आहो आर व्ही एस एम अकरा पस्तीस या सोयाबीन प्लॉटमध्ये. तर हे सोयाबीन आपण शून्य मशागतीमध्ये लागवड केलेला हा प्लॉट आहे. शून्य मशागत म्हणजेच काय, तर आपण हे जे सोयाबीनचा बेड आहे ते आपला मागच्या वर्षीचा बेड आहे. तर हे जे सोयाबीन आता आपण लावलेलं आहे हे त्याच्यावरचं तिसरे पीक आहे. पहिल्यांदा आपण सोयाबीन घेतलं होतं दोन हजार तेवीसमध्ये, त्यानंतर मका घेतला होता त्याच बेडवर आणि पुन्हा आता त्याच बेडवर पुन्हा हे सोयाबीन आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजेच आपण शून्य मशागतीमध्ये याच्यामध्ये आपण कोळपणी म्हणा किंवा ट्रॅक्टरचं कोणतेच काम आपण या ठिकाणी केलं नाही किंवा बैलाचं कोणतंच काम आपण या सोयाबीनमध्ये केलं नाही. फक्त आपण तणनाशक या ठिकाणी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला स्ट्रॉंग आर्म, त्यानंतर पंधरा दिवसांनी आपण याच्यामध्ये शकेतचा वापर या सोयाबीनमध्ये केलेला आहे. जे जे ठळक ठळक गवत होतं ते आपण मजुरासहाय्याने वेचून घेतलेलं आहे. आता सोयाबीनमध्ये बघू शकता, आता एकदम क्लीन आहे शेत आणि स शून्य मशागतीमध्ये खरंच शेती फायद्याची आहे असं मला वाटते. कारण की याच्यामध्ये आता बघू शकता आपण एक तर एक आपण बियाणं घरचं वापरलं त्याच्यामध्ये आणि घरची टो टोकन मशीन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे खतसुद्धा आपण टोकन मशीननं केलं, म्हणजे खर्च जे आहे ते आपण फार कमी केलेला आहे. फक्त आपला खर्च कुठं झाला ते म्हणजे आपण जे डबल डोस दिला खताचा, फक्त तेवढाच आपला एकरी वीस किलोप्रमाणे जे आपला डबल डोस होता नऊ चोवीस चोवीसचा, फक्त तेवढाच खर्च आपला त्या ठिकाणी झाला. परंतु त्याला खर्च म्हणता येणार नाही, कारण की त्या खतामुळे पिकाची क्वालिटीसुद्धा चांगली प्रकारे झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि फवारणी जी आहेत याच्यामध्ये आपण दोन फवारणी झालेल्या आहेत. पहिली फवारणी आपण विसाव्या दिवशी घेतली होती, त्याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर, रोको, मायक्रोन्यूटन आणि अठरा अठरा झिरो याची आपण पहिली फवारणी याच्यामध्ये घेतली होती. आणि दुसरी फवारणी आपण पॉलिराम आणि अलिका याची आपण दुसरी फवारणी याच्यामध्ये घेतलेली आहे. तर प्लॉटची कंडिशन कशी आहे बघू शकता. आता या सोयाबीनला साधारण झाले आता चौतीस दिवस, हे एकोणीस जूनची ला टोकन पद्धतीने लागवड आहे. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे आपण आता काय केलं यावर्षी प्रयोग म्हणून, तर हे जे बेडवर दोन लाईनी आहेत आपल्या, त्याच्यामध्ये आपण एक लाईन सात इंचावाली ठेवलेली आहे, म्हणजे टोकन मशीनला नऊ दातं ठेवले होते. आणि दुसरी जी लाईन आहे ते आपण साडेसहा इंच म्हणजे आपण टोकन मशीनला दातं ठेवले दहा, नऊ दातं आणि दहा दातं असं वेगवेगळ्या अंतराने आपण सोयाबीनला ठेवले होते. बाकीच्या गोष्टी काय सांगायची गरज नाही, आपलं नियोजन तुम्ही बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडाची क्वालिटी तुम्ही बघू शकता कसली जबरदस्त आहे. कोणी म्हणणार नाही की शून्य मशागतीमधला प्लॉट आहे हे, कोणी जरी पाहिलं तर हे शून्य मशागतीमधला प्लॉट नाही असंच म्हणेल, कारण की आपण याच्यामध्ये जे काडी कचपट होतं ते आपण जाळलेलं आहे. कुठं कुठं दिसत असेल मक्याचे आपल्याला धसकटं वगैरे.
तर काळी कसपट आपण याच्यामध्ये जाळलं, त्यामुळे याच्यामध्ये काहीच याचा अवशेष वगैरे मक्याचे याच्यामध्ये राहिलेले नाहीत. आता काय दिसतील तुम्हाला तशी बघू शकता, मक्याचे अवशेष आहेत, परंतु हे सर्व कुजून जातील, काहीच राहणार नाही याच्यामध्ये. तर फुटवेसुद्धा जबरदस्त आहेत आर व्ही एस एम अकरा पस्तीसला आणि संपूर्ण प्लॉट एकदम सुंदर पद्धतीने डेव्हलप होत आहे. तर अशा पद्धतीने आपण यावर्षी शून्य मशागतीमध्ये प्लॉट डेव्हलप करत आहोत. तर शून्य मशागतीमध्ये किती फायदा झाला, किती खर्च झाला हे आपण समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. धन्यवाद.